श्रीमद्भगवद्गीतेचा पहिला अध्याय समजून घेण्यासाठी संजय कोण होता व त्याची भूमिका काय होती हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. संजय हा गवलगण नावाच्या एका सारथ्याचा पुत्र, व्यासांचा शिष्य व पांडवांचा हित हितचिंतक तसेच धृतराष्ट्राचा सारथी व सल्लागार होता. संजय हा सत्यवचनी, निस्पृह व स्पष्ट वक्ता होता. त्यामुळे त्याच्यावर सर्वांचा विश्वास होता. संजय याच्या या गुणांना धृतराष्ट्राने सुद्धा हेरले होते. म्हणून आपला संदेश इतर कोणाकडून पांडवांपर्यंत पोहोचवण्यापेक्षा संजयकडून पोहोचवल्यावर पांडव त्याचं ऐकतील म्हणून धृतराष्ट्राने संजयामार्फत पांडवांसाठी निरोप पाठवला होता. हा निरोप mahabharat संजय शिष्टाई म्हणून ओळखला जातो. पांडवांनी द्यूताच्या अटीनुसार बारा वर्षे वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगला होता. नियमानुसार त्यांना पूर्ण राज्य नाही, पण त्यांनी स्वतंत्र वसवलेलं इंद्रप्रस्थ तरी मिळायला हवं होतं. पण ते मिळत नसल्यामुळे युद्धपरिस्थिती निर्माण झाली होती. धृतराष्ट्राच्या बोलण्याला फसून संजय पांडवांकडे गेला होता आणि त्याचा परिणाम पांडवांवर झाला व त्यांनी राज्य तसेच इंद्रप्रस्थावरील आपलं हक्क बाजूला सारून केवळ पाच गावं मागितली होती. परंतु परंतु ती मागणी अमान्य केल्यामुळे कौरव पक्षातील अनेक जणांना आपण अन्याय करणाऱ्या पक्षात उभे आहोत असे जाणवले होते. यात संजय सुद्धा येतो. आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा धृतराष्ट्राने घेऊन एक अस्त्र म्हणून आपला पांडवांविरुद्ध वापर केला हे संजयच्या नंतर ध्यानात आले होते. त्यामुळे संजय केवळ युद्धभूमीवरील प्रसंग कथन करणे या भूमिकेत नव्हता, तर धृतराष्ट्राला त्याच्या व त्याच्या पुत्रांच्या चुका दाखवणे या सुद्धा भूमिकेत होता. संजयाची ही भूमिका व भावना लक्षात घेऊन संजय उवाचमध्ये आलेले श्लोक ध्यानात घेतले पाहिजेत.